आजकाल शेणाचे गणपती बनवतात, तो ते वेगवेगळ्या म्हणजे लोक असं पर्यावरणपूरक म्हणतात ते, पण तसं लगद्याचं हा पण ते नाही.
वेगवेगळ्या पद्धतीचे बनवतात. बरोबर, बरोबर. ते तेवढं योग्य नाहीये कारण बरोबर.
हा की आपण जो गणपती बसवतो तो हा साधारण मातीचाच, म्हणजे शाडू मातीचा किंवा प्रत्येक ठिकाणची जसं की जी लोकल माती असते त्या मातीचाच बसवावा.
हं, हं, हं.
आपल्यासारखे जे navabharat जे मीडिया पर्सन्स आहेत, तुम्ही पण त्याच्यात आम्हाला मदत कराल आणि आपण सर्वजण हा सण अत्यंत आनंदाने आणि उत्साहाने साजरा करू अशी मी आशा व्यक्त करते.
बिलकुल, बिलकुल. नमस्कार, मी रश्मी केडीकर. NavaRashtraमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. गणेशोत्सव म्हणजे आनंद, श्रद्धा आणि उत्साहाचा सण आहे, पण या सणात पर्यावरण जपणंही तितकंच महत्त्वाचं असतं. यंदा पर्यावरणपूरक गणेशोत्सव ही संकल्पना अधिक प्रभावीपणे आपण कशी मांडू शकतो आणि नागरिकांनी काय सतर्कता यावेळेस घ्यावी यासाठी आपण महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डच्या रिजनल ऑफिसर हेमाताई देशपांडे यांच्याकडे आलो आहोत आणि ताईकडून आपण खूप सगळं जाणून घेणार आहोत. ताई नमस्कार, NavaRashtraमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
सध्या ताई गणेशोत्सव म्हटलं की सगळीकडे आनंदाचं वातावरण असतं, पण पर्यावरणाचाही ऱ्हास होऊ नये यासाठी आपण अनेक वेळा वेगवेगळ्या संकल्पना आपण राबवत असतो आणि आता आपण पर्यावरणपूरक गणेश उत्सव ही संकल्पना आहे, त्याबद्दल काय नागरिकांना मार्गदर्शक करा?
पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करणं आज आपल्या सर्वांना अत्यंत आवश्यक अशी एक गोष्ट आहे. बरेच वर्षापासून पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याकरता आपण प्रयत्नशील आहोत आणि तसं नागपूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात याबद्दल जनजागृती झालेली पण आहे आणि याविषयीच महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने सुद्धा नेहमीच प्रयत्नशील असतं आणि त्याच्याबद्दल काही मार्गदर्शक तत्व त्यांनी एक काढलेले आहेत. यामध्ये साधारणपणे आपल्याला असं सांगता येईल की आपण जो गणपती बसवतो तो हा साधारण मातीचाच, म्हणजे शाडू मातीचा किंवा प्रत्येक ठिकाणची जसं की जी लोकल माती असते त्या मातीचाच बसवावा.
हम्म, हम्म, हम्म.
पी ओ पी आणि इतर जे नॉन बायोडिग्रेडेबल गोष्टी असतात त्याचा हा गणपती बसवू नये, कारण की हा पाण्यामध्ये विरघळत नाही, त्याच्यावर त्याला जर का कृत्रिम रंग दिलेले असतील तर त्याचासुद्धा जलस्रोतांवर ही परिणाम होतो आणि हे न विरघळता खूप मोठ्या प्रमाणात पाण्या म्हणजे जलस्रोतांमध्ये प्रदूषण म्हणा किंवा त्याचा एक पर्यावरणावर विपरीत असा परिणाम होत असतो.
हम्म. बरोबर. प्रदूषण होतं, बरोबर.
त्याच्यानंतर तुम्ही जे सर्व वेगवेगळ्या विविध सजावटी मोठ्या प्रमाणात यावेळेस केलेल्या असतात, या सजावटी ह्या सुद्धा पर्यावरणपूरक मटेरियलनी म्हणजे जसं की याच्यामध्ये फुलं, का कपडा अशा पद्धतीचा, बांबू या पद्धतीचं जे साधन आहे त्याचा करावा.
बरोबर. करावं, हां.
त्यामध्ये थर्माकोल, प्लास्टिक अशा सजावटीच्या सामानाचा साधारणपणे वापर टाळावा किंवा तो करूच नाही, कारण की त्याचासुद्धा मोठ्या प्रमाणात कचरा होतो जो अविघटनशील आहे आणि त्यांनी पण सुद्धा त्याचं डिग्रेडेशन होत नाही आणि तो जाळला गेला समजा तर त्याचा खूप वाईट परिणाम होतात.
हम्म, हम्म. करू नये. बरोबर. बरोबर, बरोबर.
सो हे जे नॉन बायोडिग्रेडेबल मटेरियल्स आहेत ते सजावटीमध्ये शक्य ते करून टाळावे आणि करूच नाही.
हम्म, हम्म. टाळावे, करूच नये पहिले. हा.
त्याऐवजी जे आपले पारंपरिक जे सजावटीची सामानं आहेत, फुलं, पानं, केळीचे खांब किंवा इतर मंडप असं बायोडिग्रेडेबल आहे, आपले पारंपरिक जे पद्धतीचे त्याचा वापर करावा.
हम्म, जे बायोडिग्रेडेबल आहे अशा पद्धतीचे. बे बरोबर.
त्याच्यानंतर जे निर्माल्य आहे त्याची विल्हेवाट पाण्याच्या नद्यांमध्ये किंवा तलावामध्ये न करता त्याचं कंपोस्ट करण्याकरता वेगळं कंपोस्ट करू शकतो आपण, एखाद्या कुंडीमध्ये त्याची विल्हेवाट लावावी.
हम्म. हम्म. बरोबर.
त्याचंसुद्धा, कारण की हे मोठ्या प्रमाणात हे आज आपण पाण्यात टाकून देत असतो, पण पाण्यात ते खूप मोठ्या प्रमाणात पाण्यात त्याला ते सुद्धा जलस्रोत प्रदूषित करतात आणि
हम्म. प्रदूषणच. आणि मागे आपण गेल्या बऱ्याच काळापासून बघतोय की आपण तलावांमध्ये किंवा याच्यामध्ये आपण टाकून देतो आणि ते तशा तशा दुसऱ्या दिवशी मग त्याचे मोठे मोठे फोटोज यायला लागतात.
दुस दुस मोठे मोठे फोटो येतात, ते डिग्रेड होतात, त्याच्यामुळे फिश किल म्हणजे ऑक्सिजन लेवल एकदम म्हणजे त्याचे पर्यावरणाविषयक दुष्परिणाम खूप मोठ्या प्रमाणात होतात.
हम्म, हम्म. हो.
त्याऐवजी जर का आपण त्याचे प्रॉपर त्याची विल्हेवाट याच्या व्यवस्थित पद्धतीने लावली, कारण की आता त्याचे अवेलेबल आहेत आपल्याला, याच्या याच्यापासून धूप करणे, फुलांपासून, त्याच्यापासून वर बऱ्याच गोष्टी करण्यासारख्या आहेत जे वाप म्हणजे जे निर्माल्य असतं त्यापासून त्या.
बरोबर. हो, हो. आहेत. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याच्यातही बऱ्याचशा आपल्या जसं की पॅकिंगचं मटेरियल असतं ते स सेपरेट, म्हणजे पूजेच्या ज्या वस्तू आहेत त्याच्याही प्लास्टिक त्याच्यातही येणारे पॅकिंगचे मटेरियल आणि बायोडिग्रेडेबल मटेरियल हे वेगळं ठेवून तुम्ही व्यवस्थित हे करू शकता, म्हणजे करायला पाहिजे, शकता म्हणजे करणं आवश्यक आहे.
हम्म, हम्म. ओके. बरं, बरं. ते करू शकता. बरोबर. पाहिजेच. आवश्यकच आहे. बरोबर.
आणि याच्यामुळे कचरा जो म्हणजे जे तुमचं निर्माल्यच म्हणू शकतो, पूजेपासून नंतर राहिलेलं आहे त्याची विल्हेवाट आपण व्यवस्थितरित्या, जसं आपल्याला एक कोणत्याही पूजेमध्ये एक उत्तर पूजा म्हणून प्रकार आहे आणि आपल्या ज्या पूजा पद्धती आहे किंवा आपले जे हे जे पारंपरिक सण आहे त्यामध्ये हे उत्तर पूजासुद्धा कशी करावी याचे पूर्ण सिस्टीम दिलेली आहे आणि त्या सिस्टीमचा वापर करून आपल्या पारंपरिक पद्धतीने आपण जर का गणेशोत्सव साजरा केला तर तो खूपच म्हणजे तर तो पर्यावरणपूरक होईल.
बरं. अच्छा.
आता आपल्याकडे नवीन मटेरियल आलेले आहे, नवीन इन्स्ट्रुमेंट्स आहेत, त्याचा वापर केला जातो, पण त्याचा जो भार पर्यावरणावर पडतो तो प्रदूषणास, वेगवेगळ्या प्रदूषणास, जसं की आपण याच्याचबरोबर सार्वजनिक गणेशोत्सवात किंवा गणपती आणताना आपण वाजंत्री लावतो.
हम्म.
साधी वाजंत्री झाली विदाऊट ॲम्प्लिफिकेशन तर ती एक सुमधुर कर्णमधुर असतं, पण तेच तुम्ही डी जे लावला तर तो डेसिबल वाढून हे होईल.
बरोबर.
तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याबद्दलच मार्गदर्शक तत्वे म्हणजे काय करा आणि काय करू नका हे दिलेले आहे, ज्यामध्ये ते याच गोष्टी मी थोड्याशा एक करा करू नका करा करू नका तेच हां तर असं सांगितलं आहे.
हम्म. हा हा बिलकुल बिलकुल, ते इझी जाईल आणि लोकांना समजायला ते.
तर हेच आहे म्हणजे की पारंपरिक साधनांचा वापर करू न करा, निर्माल्याचं संकलन आणि विल्हेवाट व्यवस्थित लावा, ती पाण्यामध्ये टाकू नका किंवा जलस्रोतात टाकू नका.
जरूर, बरोबर.
ग मातीच्याच गणपतीचा वापर करा आणि जे तुम्ही म्हणजे लाऊडस्पीकर आणि ह्या गोष्टीचा वापर करू नका. हे मुख्यतः तर अगदी अगदी जे करू शकतो, कोणीही करू शकतात अशा पद्धतीच्या या गोष्टी.
म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपण करू शकतो बिलकुल. तरीही हा तरी काही लोकांचं आपण सोडलं, पण काही लोक असे आहेत मॅम की जे मातीचे गणपती, धान्याचे गणपती आणि बायोडिग्रेडेबल गणपती असे गणपतींच्या मूर्ती बसवतात, तयार करतात. तर त्यांना महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल कडून कशा पद्धतीने त्यांना हे केलं जातं?
हे पहा कसं आहे, गणपती हा मातीचाच असावा, शेणापासून केलेला खूप खूप म्हणजे आजकाल आलेला आहे, पण शेणापासून केलेला किंवा कागदाच्या लगद्यापासून केलेला जो गणपती आहे तो पण जर का विसर्जन केलं, जलस्रोतात विसर्जन केलं तर तो पर्यावरण म्हणजे त्याच्याने सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो.
हम्म. हम्म. नाही ब हा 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 येऊ शकतो, बरोबर.
तर असे अदर दॅन मातीचा जो गणपती आहे त्याचं विसर्जन हे मातीच्या कुंडीतच करावं.
हम्म हम्म.
म्हणजे तुम जसं आपण म्हणतो की शेतात करावं, हे पारंपरिक पद्धतच आहे की जी गणपती विसर्जन करायचं आहे ते एक तर पारंपरिक पद्धतीने धावत्या पाण्यात असतं, म्हणजे वाहत्या पाण्यात किंवा शेत शेतात किंवा बगीच्यात मूर्तीचं विसर्जन करावं.
हा हा. हम्म हम्म हम्म. विसर्जन करावं.
पार्थिव गणेशाचं जे आहे हा हे शास्त्रात सांगितलं आहे आपल्या पारंपरिक शास्त्रात, तर त्याच पद्धतीने विसर्जन करावं.
बरं. हा हा हा.
ते जर का तुम्ही तलावात वगैरे केलं, म्हणजे नॅचरल तलावात, कृत्रिम तलावात केलं तर चांगलंच होईल.
हम्म हम्म हम्म.
हे कृत्रिम तलाव किंवा घरच्या घरी टबमध्ये केलं तर ती गोष्ट चांगली आहे, पण याच्यात नको,
कुठल्या ह्याच्यामध्ये?
जलस्रोतात नको किंवा पाण्यात नको, कारण की हे ग आजकाल शेणाचे गणपती बनवतात, ते वेगवेगळ्या म्हणजे लोक असं पर्यावरणपूरक म्हणतात ते, पण तसं लगद्याचं हा पण ते नाही, हा म्हणजे ते सुद्धा प्रदूषणात वाढ करतात.
बिलकुल. वेगवेगळ्या पद्धतीचे बनवतात. बरोबर बरोबर. ते तेवढं योग्य नाहीये कारण बरोबर. नाही, बिलकुल बिलकुल मॅम. आणि त्यासोबतच मला असं वाटतं की आपल्याकडनं काही वेगवेगळे उपक्रम सुद्धा राबवले जातात, काही योजना.
हो, महाराष्ट्र शासनाकडनं तसंच मप्रनी मंडळाकडनं सुद्धा या गणेश उत्सवादरम्यान काही काही उपक्रम जाता राबवले जातात. त्यामध्ये मुख्यतः की घरगुती गणपतींची पर्यावरणपूरक गणपतीची एक स्पर्धा असते, ज्याच्यामध्ये तुमच्या घरात तुम्ही कशा पद्धतीने गण गणेशोत्सव साजरा करता, ज्याच्यामुळे तुमचं कचरा संचलन संकलन आणि त्याची विल्हेवाट कशा पद्धतीने जातात, तुमची सजावट ही पर्यावरणपूरक कितपत आहे, ह्या सगळ्यांचा त्याच्यामध्ये इव्हॅल् हे करतात, म्हणजे त्याच्यावर मार्क देतात आणि ती स्पर्धा होते.
अच्छा. हम्म हम्म.
विभागीय स्तरावर ही स्पर्धा होत असते, पूर्ण महाराष्ट्रभरात ही होते.
वा,
तसंच मंडळांची पण म्हणजे गण गणेश मंडळांची सुद्धा स्पर्धा घेण्या घेण्यात येते.
अशी स्पर्धा होत असते.
याच्यात महाराष्ट्र शासनसुद्धा यामध्ये आहे.
ओके, म्हणजे तुम्ही किती पर्यावरणपूरक पद्धतीने तुमचं जे सजावट झालं किंवा काही झालं, सगळ्या गोष्टी उत्सव पूर्ण ओव्हरऑल कशा पद्धतीने करता.
पद्धतीने सजाव फक्त सजावट नाही, गणेशोत्सव कसा होता, हां म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही कोणत्या पद्धतीचं म्हणजे तुम्ही डी जेचा वापर, जे पर्यावरणा संवर म्हणजे पर्यावरणाच्या पूरक ज्या ज्या गोष्टी आहेत तो पूर्ण तुम्ही करताना काय काय करता त्याबद्दल याच्यामध्ये आहे की तुमच्या इथे सगळंच म्हणजे होतं, तर जेवणं पण होतात, तर त्या दरम्यान तुम्ही कोणत्या प्रकारचं त्या त्याच्या सगळंच तुमचं चेक केलं.
हम्म हम्म हम्म. हा हा. छोट्या छोट्या गोष्टी आहे. बिलकुल.
हां, म्हणजे तुम्ही तिथे डिस्पोजेबल जे आहे ते ते कोणचे वापरतात, कारण की ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा येतात, तर या सगळ्यांच्यावर मार्क असतात.
हा हा.
आणि जिल्हा स्तरावर ही स्प जिल्हा स्तरावर आणि शासन स्तरावर अशा दोन म्हणजे महाराष्ट्र स्तरावर, राज्य स्तरावर अशा दोन प्रकारचे मंडळांना सुद्धा बक्षिसं देण्यात येतात.
क्या बात आहे.
तर अशा पद्धतीच्या
म्हणजे आपण त्या पद्धतीने नागरिकांना एक प्रोत्साहन देतो की तुम्ही या पद्धतीने करा.
हो म्हणजे या पद्धतीने करा, याबद्दल सुद्धा मंडळ मोठ्या प्रमाणात काम करत असं.
हा. खूप खूप सुंदर आणि खूप सुंदर अशी ही मोहीम आहे जी तुम्ही राबवली आहे. घर घरातले गणपती, मंडळातले गणपती आणि दोघांना इन्व्हॉल्व्ह केलंय की कशा पद्धतीने तुम्ही काम करता. खूप सुंदर अशी संकल्पना आहे ताई आणि खूप छान पद्धतीने तुम्ही आमच्या नागरिकांना सांगितलंय. शेवटी आमच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगणार?
आपले जे सण आणि उत्सव असतात ते सर्व उत्सव आणि सण हे आपल्याला आनंदासाठी आणि उत्साहाने आपलं जे आहे त्याच्यासाठी असतात. या सणांमध्ये आपण आपल्या पारंपरिक पद्धतीचा वापर करून पर्यावरण पूरक असे सण आपण सादर कराय साजरे करायला पाहिजे. आणि निश्चितपणे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने जे आपल्याला मार्गदर्शक तत्वे आपल्या पुढे ठेवली आहेत त्यांचा वापर करून आपण सर्व हा साजरा करू, म्हणजे आपल्या पर्यावरणावर आणि आपल्या म्हणजे हेल्थवर, आपल्या आरोग्यावर परिणाम न होता आपण हा चांगल्या पद्धतीने साजरा करू शकू.
हम्म.
आम्ही सर्वत्र या ज्या हे डूज अँड डोंट्स आहे, हे करा हे करू नका, याबद्दल मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी करतोच आहे. आपल्यासारखे जे navabharat जे मीडिया पर्सन्स आहेत, तुम्ही पण त्याच्यात आम्हाला मदत कराल आणि आपण सर्वजण हा सण अत्यंत आनंदाने आणि उत्साहाने साजरा करू अशी मी आशा व्यक्त करते.
बिलकुल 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 ताई, ज्या पद्धतीने जे तत्व होते तुम्ही इतक्या सुंदर आणि साध्या भाषेत जे आहे आमच्या नागरिकांना सांगितलं आणि त्यासोबतच सण आहे तर सण कशा पारंपरिक पद्धतीने जे आहे साजरे व्हायला पाहिजे आणि त्यामध्ये अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहे ज्या आपण करू शकतो. म्हणजे डिस्पोजलच्या जागी आपण काहीतरी ते यूज नको करायला, प्लास्टिकच्या नकोच यूज करायला. आणि आजकाल बायोडिग्रेडेबल बऱ्याचशा गोष्टी ज्या आहे मार्केटमध्ये अवेलेबल आहे, आपण ते करायला पाहिजे. साध्या पद्धतीने डीजे न वाजवता आपण साध्या सिंपल आणि सोबर पद्धतीने पण आपण खूप छान पद्धतीने एन्जॉय करू शकतो. खूप साध्या सोप्या भाषेत जे आहे ते तुमच्यापर्यंत जे आहे मॅडमनी पोहोचवलेलं आहे आणि मला नाही वाटत मला सांगायची गरज आहे, कारण मॅमनी पूर्ण सगळं छान पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे. आणि तुम्ही यावेळी गणेश उत्सव आनंदात, उत्साहात आणि पर्यावरणपूरक साजरा कराल अशीच मी आशा करते. ताई धन्यवाद आमच्यासोबत जुळण्यासाठी, खूप खूप धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी खेडीकर, NavaRashtra, नागपूर.